हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकीचं. तर आज आहे शनिवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सकाळपासूनच आमच्या इथे ना भरपूर असा पाऊस चालू आहे, खूप पाऊस आहे, म्हणजे पाऊस आज अजिबात थांबायलाच तयार नाही, इतका पाऊस आहे. आणि हे बघा, रात्री मी हे सगळं आवरून झोपले होते, भांडी वगैरे सगळं घासलेलं होतं, काही शिल्लक नाही तिथे. तर असं सगळं आवरून झोपले होते. आणि इथे ना रात्री पोहे आणलेले होते, तर ते पोहे 2 किलो पोहे आणले होते, ते दोन्ही पोहे तसेच आहे. त्याला आता एक डबा बघून आणि डब्यामध्ये भरून ठेवेल. आणि इथे आंबे आणलेले होते, कारण काल शुक्रवार होता ना, तर आंबे म्हटलं आता संपत आले आंबे, म्हणून मग आणले आंबे. आणि काहीच उपयोग नाही झाला, कारण ना खावंसंच वाटत नव्हतं. म्हणजे रस जो आहे ना, उन्हाळ्यात जी रस खाण्याची मजा येते ना, ती या दिवसात अजिबात येत नाही. तो रस करून पण पश्चाताप झाला. मी तर तुम्हाला सांगते, एखादा चमचा खाल्ला असेल फक्त, आणि बाकी आधीने एक वाटी खाल्ला, यांनी एखादी वाटी खाल्ली, बाकी कोणीच तो रस खाल्लाच नाही. आणि आम्ही तिघंच आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर साक्षी नाही आहे, साक्षी आज येणार आहे, कारण त्यांचं असं असतं की एक सेशन संपलं की मध्ये ब्रेक देतात ते, त्याच्यामुळे आज शनिवार साक्षी येणार आहे. आज काल त्यांचा शेवटचा दिवस होता, पण काल 8 वाजता त्यांचं शेवटचं लेक्चर झालं ना, तर मग एवढ्या रात्री येणं काही योग्य नाही, त्याच्यामुळे ती तिथेच थांबली आणि आज बसणार आहे. तर आता किती वाजता बसणार आहे काय वगैरे ते अजून काही तिचा फोन वगैरे झाला नाही, कारण आता जस्ट उठलो आम्ही. उठल्यानंतर मी तुळशीची पूजा केली, माझं सगळं आवरलं, कारण रोजचं आपलं हे आवरणं जास्त मस्त असतं, कारण आपण जर उत्साही राहिलो ना तर पूर्ण दिवस उत्साही जातो त्याच्यामुळे. आणि अजून शुक्रवारची कालची पूजा वगैरे सगळं बाकी आहे, उत्तर पूजा करायची बाकी आहे, तर ती पण करते. आणि आजच्या व्हिडिओला आता सुरुवात झालेली आहे. पुढे व्हिडिओत काय काय होणार आहे ते मला पण नाही माहिती आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर ही बघा, ही आहे आपली कालची शुक्रवारची वैभवलक्ष्मी मातेची पूजा. छान अशी पूजा केली होती मस्त. आणि वैभव लक्ष्मी मातेची जेव्हा पण मी पूजा करते ना, मला इतकं प्रसन्न वाटतं त्या दिवशी. आणि खरं तर कालच व्हिडिओ करायचा होता, पण काही जमलंच नाही. आणि तुम्हाला तिकडे नारळ पण दिसत असेल, तर ते मंगल कलशाचं नारळ आहे, ते पूर्णपणे सुकलं आहे. मला काल शुक्रवार नवीन नारळ तिथे स्थापन करायचं होतं, नवीन मंगल कलश स्थापन करायचा होता, पण आमच्या नाशिकला आहे ना 2 दिवसापासून इतका पाऊस चालू आहे जोरात, पाऊस अजिबात असा थांबायलाच तयार नाही, त्याच्यामुळे ना नारळ आणणं झालंच नाही माझ्याकडनं, म्हणजे बाहेरच निघाले नाही मी त्याच्यामुळे.
तर म्हटलं चला आता जेव्हा बाहेर जाऊ ना तेव्हाच मंगल कलशाची स्थापना करू. सुकं नारळ ठेवणं काही योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे मी ते नारळ काढून टाकलं. म्हणजे सुकं नारळ ठेवण्यापेक्षा मंगल कलश न मांडलेला चांगला असं मला वाटलं. तर असो, आता मला पण माहिती नाही की सुकं नारळ ठेवतात की नाही ठेवत, पण माझ्या मते तरी आपण ओटीतसुद्धा बघा देवीच्या कधी सुकं नारळ टाकत नाही, होमात वगैरे टाकू शकतो. तर म्हणून मग मी तो मंगल कलश तसा काढून ठेवून दिला. तर बघा माझी इथे उत्तर पूजा पण झाली, जी वैभवलक्ष्मी मातेची होती ती एक दिवस मी पूजा तशीच ठेवते आणि दुसऱ्या दिवशी त्या पूजेची उत्तर पूजा करून घेते. तर कलशातलं पाणी वगैरे सगळं उचलून म्हणजे अगोदर दीप प्रज्वलित करून पुन्हा एकदा देवीची पूजा करायची, त्यानंतर कलशातलं पाणी उचलायचं, तुळशी मातेला किंवा कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आणि जे तांदूळ असतात ना ते वाडग्यात एक पक्ष्यांना ठेवून द्यायचे. तर आमच्या इथे भरपूर पक्षी येतात, त्याच्यामुळे ते पक्ष्यांना मी तांदूळ ठेवून दिले. आणि बघा इथे पाऊस दाखवते मी तुम्हाला, एवढा पाऊस आहे नाशिकला. थोडा ये जा ये जा करता पाऊस असला ना तर काही नाही वाटत. आता हे भांडे पण सगळे मांडून देते आणि रात्री घासून ठेवले ना तरी पण भांडे खूप ओले आहे. आता ते जेवढे सुकले तेवढे मांडून देते, नाहीतर मग बाकीचे कपड्याने कोरडे करून आणि मांडून देते. आणि इकडे या रूममध्ये बघू शकता तुम्ही अंधार खूप आहे, कारण पाऊस चालू आहे ना बाहेर, त्याच्यामुळे भरपूर अंधार पडला. आणि पावसाळ्यात काय होतं ना, खूप असं अंधारलेलं अंधारलेलं वाटतं. तर या रूममध्ये पण आहे ना मी काय केलं होतं, कोणीच नसतं आता या रूममध्ये, साक्षी नाही तेव्हापासनं, तर मग इकडेच हे कपडे टाकले होते. तर आता हे कपडे पण आहे ना सुकू देते. हे टॉवेल ना, टॉवेल धुतले होते तर ते दिवसभर मी बाहेर टाकले होते आणि आता रात्री झोपताना ना इथे स्टँडवर टाकून दिले. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पावसाळा म्हटलं की सगळ्यात जास्त हाल होतात ते म्हणजे कपडे वाळत टाकण्याचे. तर इथे मी आतल्या स्टँडवरच हे कपडे वाळत टाकले होते आणि फॅन रात्रभर चालू ठेवला, पण ना रूमचा दरवाजा मात्र बंद केला होता, कारण खूप थंडी वाजते ना. आज ही बॉटल भरून घेतली, कारण थंडीचे काय होतं आहे ना, पाणी कमी पिलं जातं आहे, म्हणजे थंडीमध्ये आपल्याला तहानच लागत नाही आणि तहान न लागल्यामुळे पाणी कमी, खरं तर शरीराला पाण्याची गरज असतेच, पण आपल्याला ते जाणवत नाही थंडीच्या दिवसामध्ये. आता ही फरशी इतकी थंड आहे की मला सॉक्सशिवाय इथे फिरताच येत नाही, इतकी पायाला अशी ठणक बसते एकदम, त्याच्यामुळे. आणि तेव्हा तहान काय जाणवणार आहे. तर म्हणून मी काय केलं, म्हटलं खूपच कमी पाणी पिलं जातं आपल्याकडनं, तर मग ही बॉटलच भरून ठेवली. म्हणजे आपल्याला प्रमाण राहतं की दिवसातून आपण 2-3 बॉटल अशा संपवू शकतो असं. तर चला आता इथे ना रात्री यांनी हे डाळिंब आणले होते येताना, छान आहे. तर हे सगळे डाळिंब काढून ठेवले आणि इथे सोनपापडी दिसत असेल तुम्हाला, तर याच्यातले 2-2 पीस आम्ही खाल्ले.
दोन दोन पीस खाल्ले आम्ही. पण ना मी तिथे फरसाण घ्यायला गेले ना रात्री, तिथे मला ही सोनपापडी दिसली म्हणून आणली, पण आम्हाला ॲक्च्युली ही सोनपापडी आवडलीच नाही. तर ही खाणार आहे तरी पण आता मला खरं तर सांगायचं ना तर माझा आवडता ब्रँड आहे हल्दीराम. हल्दीरामची सोनपापडी खूप सुंदर लागते, तोंडात घालताच विरघळतो म्हणतो ना आपण, तर तशी लागते. तर पण ना मला ही दिसली आणि दिसल्यानंतर खावंसं वाटतं कधी कधी ना, म्हणून आणली. तर चला आता हे जे आणलेलं आहे ना मी फरसाण वगैरे, तर हे सगळं फरसाण वगैरे भरून ठेवते. त्याच्यासाठी हा डबा पण मी रात्री घासून ठेवला होता, तो छान आता मस्त कोरडा झाला आहे हा डबा. याच डब्यामध्ये ते फरसाण जे आहे ना ते सगळं भरून ठेवते व्यवस्थित. डबा छान असा कोरडा झाला आहे. आणि जे कुरमुरे आहेत ना तर ते कुरमुरे मस्त बघा, ते कुरमुरे मस्त असे चाळणीने चाळून घेते, कारण कुरमुऱ्यांमध्ये ना कधी कधी घाण असते, त्याच्यामुळे कुरमुरे जेव्हा पण आपण घरी घेऊन येतो ना तर थोडेसे चाळणी मारूनच घ्यायची, त्याला थोडंफार घाण असतेच त्याच्यामध्ये. चला आता ते फरसाण वगैरे सगळं ना कोरडी भेळ बनवून ठेवायची, म्हणून मी फरसाण आणि कुरमुरे असं आणलं आहे. तर सुकी भेळ आपण ज्याला म्हणतो ती बनवून ठेवायची आहे. साक्षीला फोन केला, साक्षीचा फोन वगैरे सगळं झालं आणि आमचं चहा पाणी वगैरे झालं. इथे तुम्हाला दिसत असेल मागे रामरक्षा चालू आहे आणि हॉलची लाईट लावलेली आहे कारण की अंधार खूप आहे त्याच्यामुळे. तर चला आता हे सगळं आवरून घेते. साक्षी बसणार आहे, तिचा फोन झाला तिच्याबरोबर, तर ती बसणार आहे. 1 वाजून 50 मिनिटांची ट्रेन आहे. ॲक्च्युली ती 12:15ला ट्रेन होती, पण ती ट्रेन आज लेट झाली, त्याच्यामुळे ती 1:50ला पोहोचणार आहे प्लॅटफॉर्मवर. तर तेव्हा साक्षी त्या ट्रेनमध्ये बसेल आणि मग येईल. तर चला आता तिला घ्यायला जायचं होतं, पण ना आमच्या दोघांचं रात्री बोलणं झालं की मुलांना थोडंसं एकटं पण सोडलं पाहिजे ना, कारण कधी कधी मुलांना पण एकटं एकटं त्यांचं यायची सवय झाली पाहिजे. रात्रीना फरसाण वगैरे आणण्यासाठी गेले होते. आमच्या घरापासनं अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर हे दुकान आहे आणि तिथेच गेले होते मी त्या शॉपमध्ये. तर तिथे ना हे फरसाण वगैरे सगळं होतं, खास फरसाणचंच दुकान आहे ते. तर तिथे सगळं फरसाणचं आणलं आणि बघा मी तिथे 3-4 प्रकारचे फरसाण आणले. एक गोड फरसाण आणलं, एक लसणी फरसाण आणलं आणि एक थोडंसं असं जाड आणलं, म्हणजे त्याच्यात भावनगरी शेव वगैरे असतं, आणि एक मक्याचं चिवड्याचं पाकीट आणलं. हे सगळे पाकीट अर्धा अर्धा किलोचे होते आणि कुरमुऱ्याचं पाकीट जे होतं ना ते मात्र 1 किलोचं होतं. तर सगळे कुरमुरे वगैरे चाळून घेतले आणि सगळे फरसाण बघा याच्यात किती प्रकारचे फरसाण आहे ते सगळे थोडे थोडे टाकून घेतले, म्हणजे अर्धा अर्धा पाकीट टाकून घेतले आणि सगळे मिक्स करून आणि डब्यामध्ये भरून ठेवेल. आणि या दिवसात काय होतं की पटकन कुरमुरे वगैरे सादळले जातात ना, त्याच्यामुळे एकदम हवाबंद डबा ठेवायचा. आणि बघा माझ्याकडनं ना ती पाटी घेतली ना जी सगळं मिक्स करण्यासाठी, तर त्याच्यातून कुरमुरे सगळे खाली जात होते, कारण ती थोडी छोटी पडली आणि मोठी पाटी होती ना तर उन्हाळ्यामध्ये कसं आपलं काही ना काही काम असतं, त्याच्यामुळे ती होती खाली. आणि पण ना जसा पाऊस चालू झाला ना तशी मी ती वरती लॅपटॉप म्हणजे माळ्यावर ठेवून दिली आणि आता काढून आणि परत घासायची आणि मग परत कोरडी करायची, जीवावर आलं होतं म्हणून मग मी म्हटलं चला आता ही पाटी आहे ना तर हिच्यातच आपण सगळं मिक्स करू. आता बघा हा सगळा मिक्स झाला भत्ता.
छान असा आपला भत्ता तयार झाला मस्त. अजून हे अर्ध पाकिट कुरमुरे बाकी आहे आणि हे फरसाण पण थोडे थोडे अर्धे बाकी आहे ना, आणि डब्यात पण जागा आहे. तर आता हे सगळे कुरमुरे असेच चाळते आणि हा भत्ता तयार करून ठेवते. आणि एकदा डबा भर भत्ता तयार केला ना की कधी पण असं छोट्या भुकेच्या वेळेस कामात येतो, पटकन घेऊन आणि खाता येतं. आणि आमच्या घरात आहे ना भत्ता सगळ्यांनाच खूप आवडतो. प्रत्येकजण आता चहा पाण्याची वेळ झाली का डिशमध्ये भत्ता घेऊन बसणार आणि हे नेहमीच ठरलेलंच आहे असं. तर चला आता हे उरलेले कुरमुरे आहे ना हे पण मी चाळून घेते आणि डबा पॅक करून ठेवून देते.
उरलेले कुरमुरे पण चाळून घेतले आणि त्यामध्ये पण उरलेलं सगळं फरसाण मिक्स करून ठेवून दिलं. आता डबा पण भरला आणि बाकी उरले काही फरसाण.
तेवढ्या भत्त्यामध्ये ना म्हणजे हे 1 किलोचं पॅक होतं याचं कुरमुऱ्यांचं, 1 किलोचं कुरमुऱ्यांचं आणि हे अर्धा अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो हे अर्धा किलो, 1 किलो हे झालं, त्याच्यानंतर हे अर्धा किलो आणि अजून एक अर्धा किलो, असे 2 किलो सगळं मिक्स फरसाण होतं. त्याच्यामध्ये हा पूर्ण डब्बा भरला आणि एवढा भत्ता उरलाय आता हा. आता इकडे या साईडला भत्ताच म्हणतात त्याला, त्याला तुम्ही सुकी भेळ पण म्हणू शकता आणि भत्ता पण म्हणू शकता. तर आता हा उरलाय ना, तर मी आता हा एखाद्या छोट्या डब्यात काढून ठेवते, म्हणजे तो असा लवकर खाल्ला जाईल. आणि हा एक डबा पॅक झालेला आहे आता. तर चला आता स्वयंपाक पण करायचा आहे, जेवण पण करायचे आहे. आता मी अगोदर स्वयंपाकाला लागते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. आता ही वेळ आहे संध्याकाळची आणि साक्षीचा फोन आला होता. साक्षी आली आहे नाशिकमध्ये, तर आता ती बसते रिक्षात इकडे येण्यासाठी. आणि तोपर्यंत मी म्हटलं चला मस्त असा चहा ठेवू. तर इथे आता चहा ठेवते, कारण की भरपूर उशीर झाला ना, संध्याकाळचे जवळजवळ 6:30-7 वाजले. तर ती येणार आहे म्हणून आम्ही पण काही चहा वगैरे घेतला नव्हता. सकाळी तर नाहीच घेत मी चहा, पण संध्याकाळी थोडाफार घेते. तर म्हटलं ती आल्यावरच घेऊ आपण चहा. तर आता इथे अगोदर चहा ठेवते सगळ्यांना, तोपर्यंत ती येईलच.
ट्रेनमधून उतरल्यावर साक्षीचा कॉल झाला आणि तिथनं ती बसमध्ये बसली होती. तर इथे ती आरकेपर्यंत म्हणजे रविवार कारंजापर्यंत येणार होती. मग तिथून यायला एवढा काही वेळ नाही लागत, एक 5 ते 10 मिनिटाचं अंतर आहे घरापर्यंत आमच्या रविवार कारंजापासनं. आणि बघा तोपर्यंत आपला चहा पण उकळेल म्हटलं आणि असं म्हटलेच तर लगेच साक्षी आली पण बघा. तर आता चहामध्ये आलं टाकायचं राहिलेलं आहे, पण तोपर्यंत दरवाजाची बेल वाजली ना, त्यामुळे मी अगोदर दरवाजा उघडायला आले. आणि बघा बाहेर भरपूर असा पाऊस होता ना, तिने रेनकोट नेलेला होता बरोबर, तर रेनकोट घातला तिने. आणि आधी तसाच गेला होता, त्याला म्हटलं होतं रेनकोट घालून जा. आता तो पण हातपाय वगैरे धुवेल, दिवाबत्ती पण करेल. आणि तोपर्यंत साक्षीची पण म्हणजे आता आल्यानंतरचा एक वेगळाच आनंद असतो ना, तिच्याशी पण थोड्याशा गप्पा वगैरे मारू. तोपर्यंत एक साईडला आपला चहा पण झाला.
खूप पाऊस आहे ना ग?
हम्म. तिकडे नाही आहे, इकडे आहे. मुंबईला नाही.
नाही का, भरपूर भिजली.
खोल का दरवाजा आता.
आणि बघा तिला पण घरी आल्याचा खूप आनंद झाला. आता ह्या बॅग वगैरे सगळ्या तिच्या ओल्या आहेत, त्या सगळ्या एक साईडला ठेवल्या. आणि आता तोपर्यंत तिला म्हटलं गरम पाण्याने आंघोळ कर, म्हणजे कसं थोडी थंडी पण निघून जाते ना गरम पाण्याने. तर आता ती गेली बाथरूममध्ये आंघोळ. तोपर्यंत मी इकडे चहामध्ये आलं टाकायचं बाकी होतं, तर चहा पण उकळला होता, आलं पण टाकून घेते. आणि कसं थंडीतून आलं ना तर जरा आलं, गवती चहा वगैरे असं टाकलेला चहा असला ना तर मस्त वाटतं ना. तर थोडंसं आलं किसून टाकते. आणि या दिवसामध्ये आल्याचा चहा खरंच असं जरा छान वाटतो ना थंडीचे प्यायला. आणि इथे गवती चहा पण होता बघा. तर गवती चहा पण ना मी आणला तेव्हाच कापून धुवून स्वच्छ असा रात्रभर फॅनमध्ये ठेवला पेपरवर, म्हणजे सगळं पाणी त्याचं सुकून जातं. आणि तो एका बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिला. तर गवती चहा पण टाकला आता. आता चला मस्त असा आपला चहा पण तयार झाला. चहा उकळल्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि आता सगळ्यांना चहा गाळून घेते. आणि मस्त आता साक्षीबरोबर ना या चहाची, म्हणजे इतके दिवस ना दोघंच आम्ही चहा घेत होतो, आधी आणि मी दोघंच राहायचो. आणि सकाळचा तर नसतोच चहा, संध्याकाळीच एक फॅमिलीबरोबर चहा घेण्याची वेळ असते, त्यात पण साक्षी नसायची, तर आम्ही दोघंच चहा घ्यायचो. आणि आम्हाला दोघांना पण ना चहा पिताना तिची खूप आठवण यायची, कारण रोज पण ना आम्ही ती कॉलेजवरून येऊपर्यंत तिची चहासाठी वाट बघायचो आणि ती आल्यानंतरच चहा प्यायचो. तर चला आज खूप दिवसांनी पुन्हा हा योग आला. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ खूपच मोठा झाला होता, त्याच्यामुळे ना मी या व्हिडिओचे 2 पार्ट केले. पुढच्या पार्टमध्ये तिकडून साक्षीला काय काय गिफ्ट मिळालं त्या कॉलेजकडनं ते पण तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी तो पार्ट लवकरच येणार आहे आणि तो पण पार्ट तुम्ही नक्की बघा. हा पार्ट पूर्ण बघितला असेल ना, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.